चिकोडी तालुक्यातील सदलगा व शहर परिसरात उन्हाचा कडाका वाढला असून भर दुपारी रस्ते निर्जन झाले असून रसवंती गृहात, आईस्क्रीम पार्लर आणि शीतपेयांच्या दुकानात प्रचंड गर्दी वाढली आहे. उन्हाने व्याकुळ झालेली जनता थंड पेयाच्या शोधात जागोजागी रस्त्यावरील थंड पेयाची दुकाने शोधताना दिसत आहे. सदलगा या शहरातील रस्त्यावर कोणत्याही सेवाभावी संस्थेने थंड पाण्याच्या पाणपोईची सुविधा उपलब्ध करून दिसत करून दिलेली दिसत नाही. सदलगा शहरातील जुने बसस्थानक, नूतन बसस्थानक, चन्नम्मा सर्कल, देशभक्त रत्नाप्पान्ना कुंभार चौक या ठिकाणी सर्वत्र शीतपेयांच्या दुकानामध्ये, आईस्क्रीम पार्लर आणि रसवंती गृहात लहान मोठ्यांची गर्दी प्रकर्षाने दिसून येत आहे. थंड पाण्याच्या बाटलीचा खप देखील वाढला असून थंड ताक, लस्सी, लिंबू सरबत, उसाचा रस, फळांचा रस, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक इत्यादी शीतपेयांना मागणी वाढली असून उन्हाच्या कडाक्याने जनता त्रस्त झाली आहे. सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच पर्यंत वरील सर्व थंड पेयाची दुकाने भरलेली पहावयास मिळत आहेत. सदलगा शहर परिसरातील वातावरणात उष्णतेचे प्रमाण सदतीस अंश सेल्सिअस इतके असल्याने रस्त्यावर मात्र शुकशुकाट दिसत असून घराबाहेर जाणे लोकांनी टाळले आहे असे चित्र सर्वत्र दिसत आहे. असाच उन्हाचा कडाका वाढत राहिल्यास जनतेचे अतोनात हाल होणार आहे असे चित्र सध्या तरी दिसत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.